ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये जरांगे पाटील यांच्या शांततापूर्ण आंदोलनावर झालेल्या लाठीचार्जनंतर असं दिसतंय की राज्यातील संपूर्ण राजकारण हे आता आंदोलन आणि उपोषणाच्या अवतीभोवती फिरतंय. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या विरोधात ओबीसी समाजानं देखील आंदोलन सुरू केलं होतं. मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या स्थळी उपस्थित राहिले, तर देवेंद्र फडणवीस ओबीसी आंदोलनाच्या मंचावर दिसले. पुढे ही मालिका अशीच सुरू राहिली. सरकारनं प्रत्येक वेळी प्रत्येक आंदोलनाचा सन्मान करण्याची भूमिका घेतली. याच आंदोलनाच्या भोवती मराठवाड्यात लोकसभा निवडणूक देखील फिरल्याचं पाहायला मिळालं. लोकसभा निवडणुकीनंतर आंदोलनाचं हे चक्र थांबेल असं वाटत होतं, पण निवडणूक झाल्यावर या आंदोलनांनी पुन्हा एकदा डोकं वर काढल्याचं दिसून येत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आठ जूनला सुरू केलेलं उपोषण तेरा जूनला सोडलंय. त्यानंतर लगेच अंतरवलीपासून पाच किलोमीटरवर असलेल्या वडीगोद्रीमध्ये Lakshman Hake यांनी ओबीसी आरक्षण बचाव नावानं उपोषण सुरू केलं. दहा दिवसानंतर बावीस जूनला त्यांनी हे उपोषण स्थगित केलंय. पण आंदोलनाच्या या मालिकांमुळे राज्यात Maratha विरुद्ध ओबीसी संघर्ष उभा राहतोय का, आणि या गोष्टीचा नक्की कोणाला फायदा होतोय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. राज्यात ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू झाल्यापासून त्यांचा सरकारसोबत संवाद आणि संघर्ष दोन्ही सुरू होतं. एका बाजूनं सरकारी पातळीवर त्यांच्याशी चर्चा केली जात होती, तर दुसऱ्या बाजूला सरकारचा भाग असलेले छगन भुजबळ आणि मनोज जरांगे यांच्यात शाब्दिक चकमक सुरू होती. सरकारमधील मंत्रीच मनोज जरांगे पाटील यांना विरोध करत असल्यामुळं या लढाईला मनोज जरांगे पाटील विरुद्ध सरकार असं देखील वळण लागलं होतं. दोन्ही बाजूंनी प्रतिक्रिया येत होत्या. छगन भुजबळ ओबीसी नेता या नात्यानं बोलत असल्यामुळं या संघर्षाला ओबीसी विरुद्ध Maratha असं देखील वळण लागलं होतं. पण शेवटी जेव्हा नेता आणि आंदोलक यांच्यात संघर्ष होत असतो तेव्हा लोकांची सत्तेत असलेल्या नेत्यापेक्षा आंदोलकांना साथ मिळायचा आपण पाहतोय. मागील सगळ्या काळात झालंही तसंच. छगन भुजबळ सतत Maratha आंदोलकांच्या टार्गेटवर राहिले. महायुतीला Maratha आंदोलनाची एवढी भीती होती की छगन भुजबळ यांना नाशिक लोकसभेची उमेदवारी नाकारण्यात आली. याशिवाय मोठे ओबीसी नेते असून देखील त्यांना राज्यभर कोणाच्याही प्रचार सभांसाठी बोलावण्यात आलं नाही. महाविकास आघाडीनं देखील मनोज जरांगे विरुद्ध छगन भुजबळ यांच्या संघर्षात आपला हात धुवून घेतल्याचं सांगितलं जातं. पण आता Lakshman Hake यांच्या आंदोलनामुळे नक्की काय होतंय, तर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या विरोधात एक नवीन आंदोलन उभं राहताना दिसतंय. म्हणजे आता हा संघर्ष मनोज जरांगे पाटील विरुद्ध सरकार असा न होता तो मनोज जरांगे पाटील विरुद्ध Lakshman Hake या दिशेने चालल्याचं देखील चित्र उभं राहतंय. त्यामुळेच मनोज जरांगे पाटील यांनी अशी टीका केली आहे की हे आंदोलन सरकार पुरस्कृत आहे असा संशय घेण्यामागं कारणं देखील सांगितली जात आहेत. Lakshman Hake हे आंदोलकाआधी एक राजकारणी देखील आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीस साली सांगोला विधानसभा मतदारसंघातून विधानसभा तर दोन हजार चोवीसला माढामधून लोकसभा निवडणूक लढवली आहे. याशिवाय दोन हजार एकवीस साली तत्कालीन महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री असलेले विजय वडेट्टीवार यांच्या शिफारसीवरून त्यांनी राज्य मागासवर्ग आयोगावर सदस्य म्हणून देखील काम केलंय.
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याचा जेव्हा प्रश्न उभा राहिला तेव्हा Lakshman Hake यांनी मागासवर्ग आयोगाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला होता. त्यांच्या या इतिहासामुळेच त्यांच्या भोवती संशयाचं वातावरण निर्माण झालंय. त्यातच ओबीसी नेते Lakshman Hake यांच्या आंदोलनाला भेट देत असल्यानं देखील या आंदोलनाची चर्चा वाढली आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून सुरू झालेल्या जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे मोठ्या ओबीसी नेत्यांनी खरं तर पाठ फिरवली होती. फक्त सरकारच्या शिष्टमंडळाचा भाग असल्यामुळं धनंजय मुंडे जरांगे पाटलांना भेटले होते. जरांगे पाटील जोपर्यंत मराठवाड्यातील ज्या Maratha बांधवांकडे नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याबद्दल बोलत होते तोपर्यंत ओबीसी नेत्यांनी Maratha आंदोलनावर कोणतीही प्रतिक्रिया देणं टाळलं होतं. पण जेव्हा जरांगे पाटील यांनी मराठ्यांना सरसकट ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी केली तेव्हा मात्र ओबीसी नेत्यांनी आंदोलनावर प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. छगन भुजबळ यांनी तर जरांगे पाटील यांना आक्रमकपणे प्रतिउत्तर देखील दिलं. Maratha आंदोलनाच्या विरोधात ओबीसी एल्गार मेळावे देखील भरवले जाऊ लागले. त्यामध्ये छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे, महादेव जानकर यासारखे नेते आवर्जून उपस्थित होते. विजय वडेट्टीवार यांनी देखील एका मेळाव्याला हजेरी लावली होती. पण पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, अतुल सावे यासारखे नेते या मेळाव्यांना हजर राहिले नव्हते. लोकसभा निवडणुकीत फटका बसायला नको म्हणून नेते ओबीसी आंदोलन किंवा मेळाव्यांपासून दूर राहिले असं देखील बोललं गेलं. तरी देखील देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी मंचावर जाऊन हजेरी लावली होती. ओबीसी आणि भाजपचा डीएनए एकच असल्याचं वक्तव्य देखील फडणवीस यांनी केलं होतं. याचा खूप मोठा फटका भाजपला लोकसभा निवडणुकीत बसल्याचं देखील दिसलंय, कारण माधव समीकरणामुळे पूर्वीपासून भाजपची प्रतिमा ही ओबीसी पक्ष म्हणून तयार झाली आहे. पण आता निवडणूक झाल्यावर मात्र भाजप नेते आणि इतर ओबीसी नेते हे सक्रियपणे ओबीसी आंदोलनाला भेट देताना दिसून येत आहेत. यामध्ये छगन भुजबळ, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, विजय वडेट्टीवार, प्रकाश शेंडगे असे नेते Lakshman Hake यांच्या मंचावर दिसलेत. लोकसभा निवडणुकीत जरांगे पाटलांनी ज्याला पाडायचंय त्याला पाडा अशी भूमिका घेतली होती. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्यासह महायुतीच्या अनेक उमेदवारांना याचा फटका बसल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं या नेत्यांनी आता उघडपणे जरांगे पाटलांच्या विरोधात जाऊन Lakshman Hake यांच्या आंदोलनाला भेट दिली आहे. कारण Maratha समाजाची साथ मिळत नसेल तर ओबीसी समाज तरी आपल्या पाठीशी राहील अशी चिंता या नेत्यांना असावी असं दिसतंय. पण नेत्यांच्या या भूमिकांमुळे आता येणाऱ्या काळात आता जरांगे पाटील विरुद्ध ओबीसी लोकप्रिय नेते अशी Maratha विरुद्ध ओबीसी लढाई पाहायला मिळू शकते, ज्यामुळे विधानसभा निवडणूक पुन्हा एकदा जातीच्या मुद्द्यावर जाऊ शकते. नेत्यांच्या नंतर आता या आंदोलनाची धग सामान्य जनतेपर्यंत देखील पोहोचली आहे. जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केल्यानंतर गावगाड्यामध्ये Maratha विरुद्ध ओबीसी असा संघर्ष तयार होईल असं वाटलं होतं. पण हे आंदोलन कोणाच्या हक्क खाण्यासाठी नाहीये तर मराठ्यांच्या हक्कासाठी आहे हे बिंबवून देण्यामध्ये जरांगे पाटील यांना यश आलं होतं. त्यामुळं Maratha विरुद्ध ओबीसी असा मोठा संघर्ष झाल्याचं दिसून आलं नाही. पण Lakshman Hake यांनी आंदोलन सुरू केल्यानंतर मात्र आता सोशल मीडियावर गावांमध्ये ओबीसी समाजातील पुरुष, महिला, मुलं जरांगे पाटलांच्या विरोधात आंदोलन करत असल्याचं दिसून येत आहे.
याआधी जेव्हा आठ जूनला जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीमध्ये पुन्हा एकदा उपोषणाला बसण्याची घोषणा केली तेव्हा गावकऱ्यांकडून देखील त्यांना विरोध झाल्याचं दिसून आलं. अंतरवाली सराटीमधील उपसरपंचासह पाच ग्रामपंचायत सदस्यांनी गावामध्ये आंदोलन करण्याला विरोध केला होता. अखेर सरपंचांचं निर्णायक मत जरांगे पाटलांना मिळाल्यामुळं आंदोलनाला परवानगी मिळाली. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सुरुवातीच्या काळात सामान्य ओबीसी बांधवांकडून विरोध दिसला नव्हता. तो विरोध आता पुढील काळात वाढू शकतो. त्यामुळं ज्याप्रमाणे Maratha आंदोलनामुळं Maratha समाज एकवटला आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीला झाला, तसाच फायदा ओबीसी समाजाला एकत्र करून महायुती घेऊ पाहत असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे एका बाजूला आंदोलन सुरू असलं तरी दुसऱ्या बाजूला राजकारणी त्यावर पोळी शेकून घेत असल्याचं दिसतंय. पण तुम्हाला काय वाटतं, नक्की या आंदोलनामुळे कोणाचा फायदा होतोय आणि खरंच या आंदोलनामुळे ओबीसी Maratha संघर्ष सुरू होतोय का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि राज्यभरातील राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.